नमस्कार, आज एकोणावीस मे ते तेरा जूनपर्यंतचा हवामान अंदाज बघूया. या दरम्यान नेमका पाऊस कसा राहील आणि पंचवीस तारखेपासून जोरदार पावसाचा अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु तरी देखील आपण शेवटपर्यंत बघा, नक्कीच आपल्याला सविस्तर अशी माहिती मिळेल. कारण की पावसाळा देखील लागतोय, शेतीची देखील तयारीची गरज आहे, तेव्हा आपण व्यवस्थित माहिती समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्या आठवड्यामध्ये आपण तेवीस तारखेपर्यंतचा आठवडा जर बघितला, आज एकोणावीस तारीख आहे, परंतु सतरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंतचा मॉडेलनुसार अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता नाही, तर दक्षिणेकडील जे राज्य आहेत या ठिकाणी जोरदार पाऊस पडेल आणि सध्या या ठिकाणी पाऊस देखील सुरू आहे. त्यानंतर चोवीस ते तीस मे दरम्यानचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये कसल्याही प्रकारच्या जोरदार पावसाची शक्यता नाही, किनारपट्टीच्या आसपास या ठिकाणी पाऊस पडू शकतो. त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये एक पहिलंच कमी दाबाचं क्षेत्र बनत आहे, जे की पूर्वेकडे सरकून पूर्वेकडील राज्यामध्ये या ठिकाणी पाऊस देत आहे. त्यासोबत म्यानमारपर्यंत आणि बांगलादेशपर्यंत या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस देण्याचा अंदाज जवळपास तीस मेपर्यंत या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर जो एकतीस मे ते सहा जूनपर्यंतची स्थिती, एकतीस मेच्या आसपास ह हवामान विभागाने कळवलेलं आहे की केरळमध्ये मान्सून दाखल होईल, तर त्याप्रमाणे या ठिकाणी पावसाच्या घडामोडी देखील आहेत. जोरदार पाऊस हा किनारपट्टीच्या आसपास आपल्याला पडताना बघायला मिळत आहे आणि भारताच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीला देखील चांगल्यापैकी या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. मध्य महाराष्ट्राचे देखील दक्षिणेकडील विभाग, त्यासोबत पुणे, सातारा, अहमदनगर आणि नाशिकचा देखील पश्चिमेकडील विभाग इथपर्यंत हा पाऊस पडताना बघायला मिळत आहे. त्यासोबत मराठवाड्याच्या देखील दक्षिणेकडील विभागापर्यंत पाऊस आहे आणि हे मॉडेलनुसार आपल्याला दिसत आहे. आपण देखील आपला पंचवीस एप्रिलला एक अंदाज संपूर्ण मान्सूनमधील तारखा या ठिकाणी दिलेल्या होत्या आणि त्यामध्ये आपण चार जून ते आठ जूनच्या दरम्यान जो पाऊस असेल तर तो दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही विभागामध्ये पडण्याची शक्यता त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आज जवळपास पंचवीस मेला दोन महिने होतील आपल्या अंदाजाला, तर त्याचप्रमाणे आज मॉडेलनुसार देखील अंदाज येत आहे आणि पुढचे जे मॉडेल आहेत त्यामध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती दिलेली आहे. म्हणजेच आपण जी माहिती देतो शेतकऱ्यापर्यंत तर ती अभ्यास असते आणि आपला स्वतःचा अभ्यास आहे आणि त्याला आपण टेक्निकल जोड देत असतो. ग्राफिकच्या माध्यमातून शेतकऱ्याला सांगत असतो की परिस्थिती कशी बनू शकते. आपला देखील आपण लाँग रेंज फॉरकास्ट म्हणजे दीर्घकालीन जे अंदाज आहेत ते आपण आपल्या स्वतःच्या अभ्यासाच्या जोरावर शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो. एकंदरीत संपूर्ण माहितीचे जोड देऊन चांगल्यापैकी जर शेतकऱ्यापर्यंत माहिती दिली तर नक्कीच अंदाजामध्ये जास्तीत जास्त अचूकता येत असते. आणि असेच अंदाज बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये अफलातून अंदाज येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा एक दोन वर्षामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी अंदाज दिले जातील. तर सात जून ते तेरा जूनपर्यंतची स्थिती बघितली तर विदर्भाच्या विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळतोय. खास करून पूर्व विदर्भामध्ये काहीसा जोरदार पाऊस, तर मध्य प्रदेशचा देखील दक्षिणेकडील विभाग आणि अमरावतीपर्यंत या ठिकाणी पाऊस आहे. यासोबत मध्य महाराष्ट्राचा देखील घाटाच्या आसपास पावसाची स्थिती आहे आणि किनारपट्टीला काहीसा जोरदार पाऊस आहे. म्हणजे केरळपासून ते महाराष्ट्राची किनारपट्टी, संपूर्ण भारताच्या या किनारपट्टीच्या आसपास चांगल्यापैकी पाऊस आहे.
त्यानंतर जर आपण स्थिती बघितली जवळपास दुसऱ्या मॉडेलनुसार सरासरीमध्ये अंदाज काय आहे तर पहिल्या आठवड्यामध्ये कसल्याही प्रकारच्या सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज नाही. दुसऱ्या आठवड्यामध्ये जर बघितलं आपण चोवीस ते तीस मे दरम्यान कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि त्यानंतर एकतीस मे ते जवळपास सहा जूनपर्यंतची स्थिती बघितली तर कसल्याही प्रकारचा या ठिकाणी देखील मोठ्या पावसाची महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये शक्यता नाही. फक्त आपल्याला किनारपट्टीच्या आसपास आणि केरळ त्यासोबत कर्नाटकमध्ये जोरदार असा पाऊस या ठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजे सरासरीपेक्षा खूप अधिक पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे एकतीस मेला जे असेल तर मान्सून देखील केरळमध्ये येण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तर त्याप्रमाणे मान्सून देखील या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे, परंतु पुढे कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता नाही. ही स्थिती आपण सात जून ते तेरा जूनपर्यंत जर बघितली तर फक्त विदर्भामध्ये पाऊस आहे. मध्य प्रदेशचा दक्षिणेकडील विभाग छत्तीसगडपर्यंत पाऊस आहे, ओडिसापर्यंत पाऊस आहे. परंतु महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता नाही. फक्त किनारपट्टीच्या आसपास जे असेल तर या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस या ठिकाणी दिसतोय. म्हणजे जो मान्सून असेल तर काहीसा किनारपट्टीच्या आसपास रेंगाळण्याची शक्यता या दोनही मॉडेलनुसार आपल्याला दिसत आहे. आता आपण तिसऱ्या मॉडेलनुसार बघूया नेमकं स्थिती काय राहील. सोळा ते तेवीसपर्यंत बघितली आपण तर दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस असेल, किनारपट्टीला पाऊस हा तेवीस ते तीस मेच्या दरम्यान आहे. त्यानंतर सरासरीमध्ये जर बघितलं तर पुणे, अहम अहमदनगरचा दक्षिणी विभाग, त्यासोबत मराठवाड्यात देखील काही विभाग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज तेवीस मेपर्यंत आहे. त्यानंतर तेवीस ते तीस मे दरम्यानची स्थिती बघितली, कसल्याही प्रकारचा सरासरीपेक्षा अधिक पाऊस महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिणेकडील जे राज्य आहेत या ठिकाणी सोळा ते तेवीस मे दरम्यान जे आहे तर सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे. हे पुन्हा सांगतोय तुम्हाला मी की सरासरीपेक्षा अधिक त्या ठिकाणी देखील पाऊस सध्या पडतच आहे. त्यानंतर तीस मे ते सहा जूनपर्यंतची स्थिती जर बघितली तर किनारपट्टीच्या आसपास काहीसा पाऊस आहे. केरळ कर्नाटकच्या किनारपट्टीला जोरदार पाऊस आहे, परंतु महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये हलका पाऊस दाखवतोय, म्हणजे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर सहा जून ते तेरा जूनपर्यंत असं वाटतं की संपूर्ण भारतामध्ये मान्सून पोहोचलेला असेल, कारण की मान्सूनचे ढग किंवा वारे असतील, संपूर्ण ठिकाणी पाऊस दिसतोय. पूर्वेकडील देखील चांगल्यापैकी जोरदार पाऊस दिसतोय. महाराष्ट्राच्या देखील किनारपट्टीला चांगला जोरदार पाऊस आहे. महाराष्ट्रामध्ये देखील विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये पाऊस चांगला जोरदार दिसतोय. अंतर्गत मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त काहीसं हलका पाऊस दिसतोय, म्हणजे ढगाळ वातावरण. एकंदरीत काय तर संपूर्ण भारतामध्ये पावसाची स्थिती दिसते, म्हणजे मान्सून पोहोचलेला असेल, परंतु पावसाची पाहिजे तशी रिदम या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, फक्त ढगाळलेलं वातावरण राहील अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि सरासरीमध्ये जर बघितलं आपण तर तीस ते सहा जून दरम्यान उत्तरेकडील महाराष्ट्र, त्यासोबत पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर सहा जून ते तीन जून तेरा जूनपर्यंतची जर स्थिती बघितली सहा ते तेरा जून तर पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे आणि काहीसा दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र आणि किनारपट्टीच्या आसपास सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती दिसत आहे. म्हणजे अंतर्गत विभागामध्ये या सरासरीपेक्षा जास्त पडण्याचे किंवा ज्या अधिक पाऊस राहण्याच्या मॉडेलनुसार देखील पाऊस या ठिकाणी दिसत नाही. म्हणजेच मान्सून जो असेल तर काहीसा केरळ, के कर्नाटक आणि तळकोकणात रेंगाळण्याची शक्यता तेरा जूनपासून तेरा जूनपर्यंत या ठिकाणी दिसत आहे. तर यामध्ये बदल होत असतात, हे बदल नक्की आपल्याला कळू, कारण तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये फाय जी तेवढी फारशी ॲक्युरेसी येत नाही, परंतु तरी देखील आप तुम्ही लक्ष ठेवा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जसं जसं बदल होईल आपला अभ्यास काय काय सांगेल त्यानुसार आपल्यापर्यंत नक्की माहिती या ठिकाणी पाठवण्यात येईल. आता जर परिस्थिती बघितली तर जवळपास तेवीस किंवा चोवीस तारखेपासून वेगवान वारे जे असतील तर महाराष्ट्राच्या विभागामध्ये या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला भरभर वारे खास करून मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. आणि वाऱ्याचे फ्लो जे असतील तर उत्तरेकडून येतील आणि काहीसे मान्सून टाईप वारे देखील या ठिकाणी पोहोचतील आणि त्यामुळे जे वाऱ्याची गती असेल तर चांगल्यापैकी असेल आणि उन्हाचा चटका देखील चांगल्यापैकी या ठिकाणी जाणवण्याची येणाऱ्या दिवसामध्ये शक्यता आहे. जवळपास हा महिना संपेपर्यंत चांगल्यापैकी उन्हाचा कडाका आपल्याला उत्तर महाराष्ट्रापर्यंत आणि मराठवाड्याच्या उत्तर विभागापर्यंत बघायला मिळणार आहे. विदर्भापर्यंत देखील काहीशी शक्यता उन्हाचा चटका वाढण्याची या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जर आपण आपला हवामान अंदाज पण येणाऱ्या दिवसामधील पावसासंदर्भात जर बघितला तर बावीस तारखेपासून काहीसा जोर दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर पंचवीस तारखेपासून जो पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसपर्यंत जो पावसाचा जोर असेल तर सोलापूर, सांगलीपर्यंत असेल, परंतु खास जो मुख्य जोर असेल तर तो धाराशिव, लातूर, त्यासोबत बीड, जालना, आपलं परभणी, त्यानंतर हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी यवतमाळ जो असेल तर मुख्य प्रभाव या ठिकाणी जाणवणार आहे. आणि काहीसं जरी ढग पोहोचले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अमरावतीचा उत्तर विभाग आणि सोलापूरपर्यंत बऱ्यापैकी या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. परंतु ही शक्यता थोडीशी कमीच आहे, परंतु तरी देखील हुकून चुकून जर ढग आले तर एखाद्या दुसऱ्या भागात या ठिकाणी पाऊस होईल. अन्यथा जो उन्हाचा चटका किंवा जे तीव्र जोरदार वारे असतील तर आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिमेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर काहीसा पाऊस जो असेल तर किनारपट्टीच्या आसपास देखील या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपामध्ये बघायला मिळू शकतो. हा पंचवीस तारखेपासून ते तीस तारखे अठ्ठावीस तारखेपर्यंतचा अंदाज असेल. त्यानंतर या अंदाजामध्ये देखील काही थोडाफार बदल असेल, जसं की पावसासंदर्भात इतर विभागामध्ये कशा स्वरूपाचा राहू शकतो ते देखील आपल्याला या ठिकाणी कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्याकडे चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं गरजेचं आहे. आणि संपूर्ण मान्सून जो असेल तर तो आपण आपला एकोणतीस मे दोन हजार तेवीसला दिलेला आहे आणि तोच मान्सून आपण येणाऱ्या संपूर्ण पावसाळ्यामध्ये फॉलो करणार आहोत. म्हणजेच बावीस तेवीस ऑक्टोबरपर्यंत आपला मान्सून आहे तोपर्यंत प्रत्येक वेळेस आपल्याला हे सांगण्यात येईल की आपण दिलेल्या तारखेनुसार पाऊस झाला की नाही किंवा होणार की नाही या संदर्भातची, तर त्याचे तुम्ही साक्षीदार बना. चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.